ओके, रोल.
नेमकं प्रकरण काय होता? हे बॅनर लावण्याची वेळ का आली?
अ, सर, दोन दिवस अगोदर आम्हाला असं कळालं की आमच्या समाजाच्या म्हणजे कहार समाज डिंबर गल्ली गोगानाथ नगर आमच्या समाजाच्या नावाने कोणीतरी एक यादी तयार केली. त्या यादीमध्ये समाजाच्या सगळ्या लोकांचं नाव ठेवलेलं होतं आणि त्या लोकांच्या नावाने पैसे मागितले कॅन्डिडेटकडे. आणि ती यादी आम्हाला माहीत झाली, दोन दिवस अगोदर व्हायरल झाली की आमच्या समाजाच्या लोकांनी पैसे मागितले म्हणून. आणि आमच्या स- समाजाच्या लोकांना विचारल्यावर ते लोकांनी सांगितलं की आम्ही कोणते पैसे मागितलेले नाही, आमच्या बिन आम्हाला न विचारता ही यादीमध्ये नाव टाकलं आमचं. त्यामध्ये सरकारी कर्मचारी आहेत, जे मृत झालेले लोक आहेत ते त्यांचं सगळ्यांचं नाव टाकलेले आहे त्या यादीमध्ये. आणि त्या लोकांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही आम्ही काही पैसे वगैरे मागितलेले नाही आणि आमच्या न विचारता असे अं, आमचे नाव दिलेले आहे. तर अं, त्या लोकांमुळे आम्ही सगळं अं, आम्ही एक मीटिंग घेतली, त्यामध्ये सगळ्यांचा विचार घेतला की काय करायचं या गोष्टीवर. सगळ्यांनी सांगितलं की आम्ही एक अं, ठरवू की आपण जेव्हा आपल्यासाठी उभं असतो त्यासाठी उभं राहू आणि पैशासाठी आपण काही मतदान करू नये. आमच्या सगळ्या लोकांचं हेच म्हणणं आहे की पैशासाठी मतदान करू नये आम्ही, एवढं आमचं बोलणं आहे. आणि ज्या लोकांनी म्हणजे पैसे दिले असतील ते त्या लोकांना आम्ही मतदान करणार नाही.
अं, कोणता समाज आपला आणि यादीमध्ये किती लोकांचा?
आम्ही कहार समाज, आमचा कहार समाज संघ आहे, गोगानाथ क्रीडा मंडळ.
सविस्तर सांगा.
हा कहार समाज संघ आहे आमचा, डिंबर गल्ली गोगानाथ नगरमध्ये आम्ही संभाजीनगरमध्ये राहतो आम्ही. आणि आमचा समाज अं, म्हणजे खूप वर्षापासून इथं अं, राहतो सगळं.
हे तुम्ही सकाळी काही बॅनरही लावले होते लिस्ट नावाचे.
हा, सकाळी आम्ही बॅनर वगैरे लावले, त्यामध्ये आम्ही दाखवले की लोकांना सगळ्यांना दाखवले की या गोष्टी तुमच्या नावाने व्हायरल होत आहे, तुम्ही तुम्ही पैसे वगैरे घेतले का? कारण की ते कॅन्डिडेटकडे गेले, त्यानंतर ते जर अं, म्हणजे ते पडले, कॅन्डिडेट हरले तर ते विचारतील येऊ- येऊन की तुम्ही पैसे घेतलेले आमच्याकडून, तर त्यामुळे तुम्ही काय अं, त्यांना काय काय उत्तर देणार? आम्ही त्यांना ते विचारलं तर सगळ्या लोकांचं हेच म्हणणं होतं की आम्ही पैसे घेतलेले नाही, आम्ही त्याच्या विरोधामध्ये काम म्हणजे आम्ही मतदान देऊ नये. कारण की लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही पैसे घेतले नाही तर आम्ही मतदान नाही करणार, कारण की लोक पैसे घेऊ लागले त्यांच्या नावाने, ज्यांनी पैसे घेतले त्यांना समजून जाईल ही गोष्ट.
एकंदरीत किती लोकांची यादी तुमच्या?
ही कमीत कमी आमच्या जवळ अडीचशे लोकांची यादी आली आणि आम्हाला ऐकण्यात आलेली की आठ- आठशे लोकांची यादी. आणि आमची मतदार यादीमध्ये टोटल डिंबर गल्ली अं, जी आमची यादी आहे ना, तर चौदाशे मतदान आमचं टोटल, त्यापैकी आठशे लोकांचे मतदान अं, यादी जी आहे त्या यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि आठशे लोकांचे नाव व्हायरल झाले. म्हणजे आम्हाला एवढं कळालं की अडीचशे लोकांची यादी आमच्याकडे आली आणि बाकीची यादी सगळ्यांकडे गेली असेल, म्हणून आम्ही या गोष्टीचा निषेध केला की आम्ही यावेळेस मतदान करू नये.
म्हणजे कि- कोणी पैसे दिले, किती पैसे दिले याच्या बाबतीत काय आलं?
त्या गोष्टीचा आम्हाला काहीच अंदाजा नाही आणि ते घेतले असतील नाही घेतले असतील, कोणी घेतले आम्हाला त्याचा काहीच अंदाजा नाही. फक्त आम्हाला एवढं माहित झालं की जी यादी आहे ती व्हायरल होती आणि समाजाच्या लोकांचं नाव खराब होतंय, आमच्या कहार समाजाचं नाव खराब होतंय, त्यामुळे आम्ही हे गोष्टीचा निर्णय घेतलाय की आम्ही मतदान करू नये यावेळेस असं.
बरं, ते कोण आहे जे असा हेतू पुरस्कार करतोय? काय कारण काय आहे असे यादी?
आम्ही त्याचा शोध घेऊ लागलोय, आता शोध घेणारच आहे, पण आम्हाला कोणाला विरोध करायचा नाही. आमचं म्हणणं हेच आहे, आमच्या समाजाच्या लोकांचं हेच म्हणणं आहे की कोणाला विरोध करायचा नाही, कोणाच्या म्हणजे कोणत्या पक्षाचा विरोध नाही करायचा आहे, कोणत्या माणसाचा विरोध नाही करायचा आहे. आम्ही आमच्या समाजाचं नाव खराब नाही होणार- होऊ नाही देणार असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही आता नोटाचे पण बॅनर लावले, तुम्ही निवड- निवडणूक अधिकाऱ्यांकडे काही तक्रार केली का?
हो,
पोलिसांकडे काही तक्रार केली का?
निवडणूक अधिकारी आमच्यापर्यंत आतापर्यंत आलेले नाही सर. जर ते आले आले तर त्यांना पण आम्ही विचार म्हणजे सांगू असं असं गोष्टी झालेली आम्ही, त्यामुळे आम्ही नोटावर मतदान करणार आहे आमच्या समाजाकडून.
पोलिसात काही तक्रार वगैरे काही केली का?
तक्रार वगैरे काही केलेली नाही अजून.
पुढे काही
आता बघू आम्ही सर समाजाच्या लोकांकडून.
असणार तुमच्या संघटनेची आता?
आता संघटना आमची स- समाजाच्या सगळ्या लोकांना विचारून आम्ही एक अ, विचारू सगळ्या लोकांना काय करायचं.
महिला प्रकाशित झालेली यादी आहे. आता सर्व समाजाचे लोक एकत्रित आले, तुमची भूमिका काय असणार समाजात?
त्यामध्ये आमच्या घरातील चार पाच जणांची नावं आहे. एक तर मयत आहे आमच्या आत्या सासू, त्यांचं पण नाव आहे आणि एक माझे दीर आहे जे ड्युटीला आहे मुंबईला पोलीसला, त्यांचं सुद्धा नाव आहे त्यामध्ये. तर ते इथं येत बी नाही, ते आता इलेक्शन ड्युटी सोडून इकडे कधी येतील पैसे घ्यायला बरं, तरी त्यांचं सुद्धा नाव आहे त्यामध्ये.
ही यादी जर लावण्यात आल- लावण्यात आली तुमच्या अं, तुमच्याकडून, तर नेमकं ते यादीमध्ये किती लोकांचे नाव आलेली आहेत?
आणि तीन एकशे सगळे गल्लीचे नाव आहे सर, पूर्ण डिंबर गल्लीचे नाव आहे.
सासू तर इथं राहत पण नाही, शेतातच असते, पण माझ्या सासूचं पण नाव आहे.
डिंबर गल्लीचं नाव.
निर्णय काय?
निर्णय काय राहणार?
आम्ही सगळे एकजुटीने काहीतरी निर्णय घेऊन त्यावर कारवाई कर कंप्लेंट करू.
कंप्लेंट पण करा.
हा, बोला ताई.
मतदार आमचा हक्क आहे, मतदान करायचं, पण ज्यांनी आमचं नाम बदनाम केलं ना त्याला समोर आणायचं सर. आम्ही हातावरचे लोक आहे, रोज कमावणारी लोक आहे आणि आम्ही कोणाकडून पैसे घेतही नाही आणि घेणार पण नाही सर. आणि आमच्या विरोधात नाव कोणी टाकले आम्हाला माहिती नाही सर. एका घरातले कमीत कमी चार ते सहा नाव आहे सर. जे एक्सपायर झाले त्यांचे पण नाव आहे आणि जे नोकरीला त्यांचे पण आहे. ते पैसे घेऊन काय करणार सर? किती दिवस पुरणार आम्हाला ते पैसे?
बरं, आपल्या विरुद्ध कोण असं षडयंत्र करतो याचा आपल्याला
हे काय माहिती नाही सर.
यादी कुठून आली, ती कशी प्रकाशित झाली?
नाही.
व्हॉट्सअपवर तुमच्या पण आली होती का?
हो, व्हॉट्सअपवर आली ती जे- सगळ्या कॅन्डिडेट हो.
लावली होती ना, मग आम्ही इथंच बघितली.
तुम्ही शोधून काढा आता ते.
तर आता समाजाची काय भूमिका असणार, सर्व मंडळाची, महिलांची काय भूमिका?
आम्ही सगळे विचार करून
विचार करून मतदान तर करायचं आहे, पण असं कोणी नावं दिले त्यांना पहिले समोर आणायचंय.
ते मग कसं आहे, आता पैसे घेतल्यानंतर आम्ही घेतले पण नाही पैसे. पैसे आम्ही घेतले पण नाही, पण आमचं नाव आहे, मग आम्ही इथं उभं राहणारच ना. घेतले असते तर आम्ही इथं थांबलोच नसतो.
अ, तुमचे पण नाव आलेले
हा हा आमचे पण नाव, सगळ्यांचे नाव आहे, आमचे पूर्ण गल्लीचे नाव आहे.
सगळ्यांचे नाव आलेले, आमच्या पोरं मुलाचे बी आले, मुलं कामाला जाते त्यांचे बी नाव आले इथं.
ते विचारताय आम्हाला पैसे घेतले का तुम्ही? आम्ही नाही घेतलेच नाही, आम्ही नाव पण दिलं नाही.
तुमचं नाव?
सीमा.
सीमा.
बरं, हे हे आता प्रकरण का घडतंय, कोणी बदनाम करतंय तुम्हाला?
उचाडे. मला ते माहित नाही ना, ते माहितच नाही, त्याच्यासाठीच माहिती करायलाच हे ठेवलं ना.
कंप्लेंट का नाही केली?
आम्हाला समोरच्याचं नाव
कंप्लेंट कंप्लेंट करायची ना, म्हणूनच सगळ्यांना घ्यायचं ना एकत्र. आम्हाला वोटिंग करायची नाही म्हणूनच सगळे आता बघतील ना कंप्लेंट करायची का काय करायची.
नाराजी नाराजी तुमची स- अति सर्वांची नाराजी दिसते. नेमकं ही यादी अं, तुमच्या वार्डाची यादी बदनामी झालेली आहे, त्या संदर्भामध्ये आता तुम्ही पुढची काय भूमिका असणार सर्व वार्डाचे नागरिक?
आम्ही वोटिंग नाही देणार आहे.
वोटिंग नाही
मतदान करू, मतदान आमचा अधिकार आहे, मतदान करणार, पण
अधिकार आहे.
इकडून या तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट.
हे झालं ते काय सांगणार, जे याद्यामध्ये आता नाव आलेलं आहे, अं, तुमच्या समाजात लोक एकत्र आलेले आहे, काय भूमिका घेणार?
सर, आम्ही ज्यांनी हे सगळं प्रकरण केलं त्याच्या विरोधात काही ना काही कारवाई तर करणारच आहोत सगळे एकमताने.
बरं, आता अ, या याद्या कधी अ, प्र- आल्या तुम्हाला?
काल संध्याकाळी इथंच मुलांनी लावल्या.
मुलांनी बरं, ते कुठून अ, ग्राहक आलेलं आहे, कुठून अ,
हा. ते नाही सांगते ना सर, मुलांना तिथे कॅन्डिडेट कडूनच मिळालं वाटतं.
कोण उमेदवार आहे ते ज्यांनी यादी तयार केली?
ते आम्हाला माहिती नाही, फक्त मुलांना कुठून आलं हे बी नाही माहिती आम्हाला, त्यांच्याकडे हे यादा कुठून आल्या म्हणून.
अच्छा.
गल्लीतून मुलांना.
झाली की नाही बदनामी?
झाले ना सर.
पूर्ण कार समाजाची बदनामी झाली सर.
किती लोक होते याद्यामध्ये?
तेराशे लोक आहे सर.
तेराशे लोक.
हा.
बरं, आता काय भूमिका असणार समाजाची?
अभि मत तर करायचंय, पण विचार करून मत देऊ कोणाला द्यायचं.
बरं, पैसे घेतले का?
नाही पैसे सर, आम्ही पहिले पण पैसे घेतले नाही आणि पैसे घेतच नाही सर. आम्ही रोज रोजगार करणारे लोक, सकाळी कमवून संध्याकाळी खातो. आम्ही पैसे घेणार घेणारे मधले नाही सर.
ताई, अ, याद्या आल्यानंतर अ, तुम्हाला दुःख वाटलं असेल ना आपल्या वार्डाची बदनामी?
मग आता सगळ्यांचं नाव म्हणजे माझंच नाही आहे, पूर्ण गल्लीचं नाम आहे, तर आपलेच लोक ना सगळे.
समोर समोरचे लोक म्हणू राहिले की आम्ही पैसे घेतले म्हणून.
इथं- नाही नाही आता इथं एवढे उमेदवार उभे आहे, एक पण भेटायला आला नाही तुम्हाला आता?
नाही आले.
काय
नाही मग आता माहित होऊ लागलं ना, तुम्ही कसे आले, मग सगळे येतील ना आम्हाला भेटायला. आम्ही घेतले नाही त्यामुळेच उभे नाही इथं.
जे आमचं काम
कोणी पण येईन आम्हाला विचारेल ना काय कशाबद्दल विरोध केलू- करू लागले तुम्ही, हे करू लागले, आम्ही घेतले नाही म्हणून आम्ही सांगू लागलो उभे राहू.
बरं, ताई, बदनामी झाली की नाही तुमच्या गल्लीत?
हो, झाली ना.
एवढ्या पूर्ण शहर भरती पसरलेली यादी, तुमच्या गावात गल्लीत वार्डाचं नाव.
माझ्या सासूचं नाव होतं त्याच्यामध्ये. माझी सासू इथं राहत पण नाही, वाळूजला राहते. त्यांचं नाव होतं याच्यात, तर मला माहित झालं तर मी आले होते बघायला. तर मी सांगितलं माझ्या सासू इथं राहत नाही, माझ्या सासूचं नाव कसं काय टाकलं तुम्ही याच्यात?
तुम्ही त्यांना कळवलं का मग?
हो, मी त्यांना सांगितलं आणि फोन लावून विचारलं मी, तुम्ही तुम्ही पैसे भेटले का तुम्हाला, तुमची लिस्ट मध्ये नाव आहे? तर ते म्हटले नाही, काहीच नाही म्हणे.
कोण उमेदवार असू शकता असं हे करणारा?
नाही, ते काहीच माहित नाही आम्हाला, ते काहीच माहित नाही.
खोडसाळपणा कोणी केला असेल? ताई, कोण खोडसाळपण करणार असं?
ते आम्हाला नाव आम्ही कोणाचं घेऊ शकत नाही. उद्या जर आमचे नगरसेवक जे येईन आम्ही त्याच्याकडून काम करून घेऊ. आम्ही याच्यासाठी आम्ही उभे राहिलो का आम्ही पैसे खाल्ले नाही, आम्ही हक्काने काम करून घेऊ जे निवडून येईन नगरसेवक, आणि आम्ही मतदान करणारच आहे.
एवढे उमेदवार उभे राहिले तरी वार्डातली तुमच्या गल्लीची बदनामी झाली, एक पण भेटायला येणार तुम्हाला?
नाही नाही, ते बदनामीचं नाही. आम्ही हे उघड केलं का उद्याच्याला जे नगरसेवक येईन का त्यांनी आम्हाला म्हणू नाही का तुम्ही पैसे खाऊन आम्हाला मतदान केलं. याच्यासाठी आम्ही हे सगळं उघड केलं की आम्ही पैसे खाल्ले नाही, तरी आमचे नाव तुम्हाला दिले गेले.
नाही खाल्ले ना? नाही, तुम्ही पैसे कोणीच घेतलेले नाही?
नाही, पैसे घेतलेले नाहीये म्हणून हे सगळं आम्ही उभे आहे.
ते समोर येणार आहे ना.
आता हे कधीपर्यंत समोर येणार आहे, कोण आहे त्याच्या मागे?
आता त्याच्या माग ते आम्हाला काही माहित नाही कोण आहे, ते समोर येणार की नाही ते पण नाही.
यायला पाहिजे कधी समोर यायला?
ते यायला पाहिजे स्वतःहून, त्यांनी स्वतःहून सांगायला पाहिजे का आम्ही नावं दिले, पण ते सांगणार नाही तर मग त्याला काही हेच नाहीये. म्हणून आम्ही जे आहे आमचं मत आम्ही आमच्या हक्काने करू. आम्हाला ज्याला निवडून आणायचं त्यांना आणू.
आता काय भूमिका घेणार समाजाची?
आम्ही सगळे मिळून एक मताने सगळ्यांना आम्हाला ज्याला निवडून आणायचं त्यांना मतदान करू.
आता ही भूमिका काय असणार? ही याद्या हे झालं सगळं,
ते झालं झालं, धंदे खाणाऱ्याने खाल्ले, पण त्यांना माहिती झालं ना का आम्ही नाही खाल्लो.
समाजाची बदनामी नाही झाली पाहिजे सर.
बरं, ताई, हे जे समाजाची बदनामी झाली.
आमचा समाज आम्ही एकजूट समाज आहे, आम्ही काही कोणाचे पैसे घेतले नाही, आमच्या समाजाची बदनामी नाही झालेली पाहिजे. आज एक हे आम्ही काही कोणाचे पैसे घेतले नाही.
हे खोडसाळपणा करणारा कोण असू शकतो तुम्हाला काय?
ते समोर येत नाही ना, ते समोर येत नाही ना.
खोडसर करणारे बी इथलेच आहे, पण पैसे घेणारे काही गल्लीतले कोणीच पैसे घेतलेले नाही.
माहित नाही
बरं, आता काय भूमिका असणार तुमची सर्वांची?
सर्वांची एकच भूमिका आहे का आमचा समाज हा बदनाम झाला नाही पाहिजे. कोणी खोडसरपणा केलेला आहे त्याला त्यांनी पोलीस
ताई, ते शूटर काढा ना. कोणाचं आहे ते? भाई इकडे. अरे काय को इधर हो जाओ, इधर हो जाने दो. जोर से.
नाही, आम्हाला पैसे नको. आम्ही कधी पैसे घेतच नाही ना, आणि पैसे घेऊन कसं काय मतदान करणार सर? आम्हाला हे मान्यच नाही, आम्ही इलेक्शन करणारच नाहीये.
काय माणूस आहे, व्हिज्युअल चालू आहे.
सर, मी पण व्हिज्युअल घेतो सर. Sorry sir.
सरक महेश.
हा लवकर सांगा ना त्यांना, ते उत- उतरवायच्या आधी.
आपण पाहता आता Shabdmat न्यूज.
सगळेजण उभे ना बॅनरच्या खाली.
आज अ, बेगमपुरा परिसरामध्ये अक्षरशः हे पैसे वाटल्याच्या यादी जारी झालेली आहे- होती. त्याच अ, माध्यमातून अ, कार समाजाच्या नागरिकांनी, समाजांनी अ, इथं एक बॅनर लावलं. बॅनर वर लिहिले लिहिलेलं आहे, जाहीर अ, जाहीर पाठिंबा, आमचे मत पैशासाठी नाही, आमचं मत विकासासाठी, विलास आप्पा काबरे. आणि जाहीर निषेध पण प्रभाग तीन मध्ये केलेला आहे. या या उमेदवाराला आज कार समाजाचं मतदान करणार नाही संपूर्ण असं नोटा लिहिलेलं आहे. आपण पाहू शकतो. ताई ए, ताई काय सांगणार, आज अ, तुमच्या वार्डामध्ये अक्षरशः याद्या प्रकाशित झाल्या, कुठतरी आता अ, कार समाज रस्त्यावर आलेला आहे, काय आहे तुम्ही निषेध? काय? बोला, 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 बोला. ताई काय सांगणार, आई आई काय सांगणार, तुमच्या अ, याद्या प्रकाशित झाल्या, नावं आली याद्यामध्ये, पैसे वाटल्याचं असं सांगण्यात आलेलं आहे, पैसे घेतले का तुम्ही?
नाही, आम्ही काही चाराने घेतले नाही आणि अजून बी खाता आलो नाही आम्ही. आमचे आमचे घरावाले विचारते पैसे घेतले का तुम्ही? आमचे लोक पोरं कामाला जाते कंपनीत, तिथून आल्यावर संध्याकाळी जेवते आणि झोपून जाते. ते काही चाराने खाल्ले नाही आम्ही.
पण त्याच्यामध्ये असे याद्या लावलेल्या होत्या आणि त्याच्यावर सर्व अ, कार समाजाचे लोक असं सगळं सांगण्यात आलं. ते तुमची जी गल्ली अ, कार समाजाची, त्या गल्लीमध्ये बेगमपुरा परिसरामध्ये तुम्ही राहतात या, तर ते कधी तुम्हाला कळालं का तुमच्या याद्यामध्ये नाव आलेलं आहे?
हा हा. आम्हाला रात्री कळालं.
रात्री कळालं आम्हाला.
आम्ही मिरवणूक आलो, रात्री कळालं आम्हाला, इथं पाहिलं आम्ही.
तुमच्या समाजाने काय निर्णय घेतला आता?
आता पाहू ना काय म्हणतात काय नाही मुलं.
काय माहिती आता ते म्हणू लागले सगळे पोरं एक जुटीने का म्हणे आपण काहीतरी निर्णय घेऊ म्हणे सगळे लोक.
घरात तुम्ही
मतदान टाकणारच आहे आम्ही, मत बिगर नाही.
तुम्ही मतदान नाही करणार म्हणून नोटो मारणार आहे तर तो- ते पण मारणार.
नाही नाही मत टाकणार आहे म्हणे, आमचा हक्क आहे मतदान टाकायचं, आम्ही टाकणार आहे.
अरे हे आता तुमची किती लोकांचे नाव आले यादीमध्ये? ती
आमची सगळी पूर्ण गल्ली टोटल, ही उभी गल्ली, ही ग- ही गल्ली, या इकडची गल्ली, इकडची गल्ली, सगळ्या गल्लीचे नाव आहे.
बदनामी झाली की नाही गल्ली?
हा, बदलामी के- झाली ना मग.
कोण असू शकतो त्याच्या मागे असं तुमचे?
आता आमच्या गल्लीतलंच आहे कोण आहे आता, पण ते समोर येईना ना ते इथं.
बरं, आता समाजात लोक एकत्र आलेले आहे तुमचे, पोलीस पण आलेले आहे. काय भूमिका घेणार तुम्ही?
आता पोरं पोरं निर्णय पोरं घेते ना, आता आम्ही बाया बाया काय सांगू शकतो.
बरं, तुम्ही काही बाहेर राहणारे जे लोक आहे या गाव तुमच्या महिल्यातले, ते बाहेर गावला त्यांचं पण नाव आहे याच्यात.
त्यांच्या आमची मुलगी बनवाडीला जाईल रेल्वे स्टेशन, तिचं सुद्धा नाव आलं पैसे खाल्ले म्हणून तुम्ही. मग
बनवाडीला राहते.
हा, तिचं सुद्धा नाव, लग्न झालं तिचं.
अच्छा.
तिनं सुद्धा पैसे खाल्ले. इथे येऊन काय पैसे खाईन का बरं ती? जन्म जन्माला पैसे जातात का?
बरं, तुम्हाला कसं कधी कळालं ते यादीवर नाव आलं तर?
काल संध्या- रात्रीच कळलं.
संध्याकाळी काय आले इकडं.
एक मिनिट, एक मिनिट, यांना लावून द्या. रुका देऊ, रुका देऊ.